अरे यार अकबर भाई, कितनी देर लगेगी और बोकड़े काटने के लिए? हाँ, बताओ ना.
shantaram भाई, हो गया ना, अभी बोकड़े का चमड़ी वमड़ी निकाल के क्लियर हो गया है. अभी बोकड़े को नीचे उतारेंगे, बाद में इसको काट काट के छोटे छोटे पीस करेंगे.
अकबर भाई, मुझे बहुत देर हो गई अभी बोकड़े की दावत के लिए. गांव के लोगों को बोकड़े की दावत देनी है ना, तो बोकड़े को जल्दी नीचे उतारो और बारीक पीस काट के काट के रख दो नीचे.
बस shantaram भाई, अभी बोकड़े को नीचे उतारता हूँ. 10 मिनट में इस बोकड़े के, हाँ, बारीक बारीक टुकड़े करके रख देता हूँ यहाँ. कहीं टेंशन मत लेना तुम.
अरे बाबा shantaram भाऊ, काय होय म्हणले, किती वेळ लावशील अजून? हा, झालाच नाही का म्हणलं बोकड्या कापून? अजून म्हणलं बारीक बारीक बोट्याच करायच्या आहे. तो बोकड्या म्हणलं झाडाले अडकून आहे बाबा, किती वेळ लावा अजून बोकड्याची दावतले? अहो सरपंच साहेब, आता तुम्हाला काय सांगू, ह्या अकबर भाऊले म्हणलं त्या बोकड्याची चमडी काढता काढताच एक घंटा लागला. आता त्या बोकड्याले झाडाच्या खाली उतरवायचं न ते म्हणलं बारीक बारीक बोट्या करून टाकायच्या. तर घेणं का म्हणलं shantaram भाऊ, लवकर म्हणलं त्या अकबर भाऊले बोकड्याच्या बारीक बारीक बोट्या करायला लाव. हा, इथं म्हणलं 12-1 वाजून गेला आहे, तरी म्हणलं बोकड्याची दावत सुरू झाली नाही अजून. ते शिजवा लागन अजून म्हणलं, काकू काय लय आहे म्हणलं. हा, ते इंतजाम करायचं, लवकर घेणं म्हणा. हो म्हटलं shantaram भाऊ, दुपारचा म्हणलं 1 वाजून गेला अजून, तू हे म्हणलं बोकड्याच्या बारीक बारीक म्हणलं बोट्याच नाही झाल्या अजून. ते म्हणलं मटण शिजवशील कवा न गावाला म्हणलं बोकड्याची दावत कवा देशील? संध्याकाळी देशील का? नाही हो सरपंच साहेब, आता म्हणलं दुपारचा 1 वाजला का नाही, अर्ध्या घंट्यात म्हणजे 1:30 वाजेपर्यंत आपल्या बोकड्याच्या म्हणलं बारीक बारीक बोट्या होऊन जाते. म्हणजे 2-2:30 वाजेपर्यंत आपला ते बोकड्याचं मटण शिजून जाते. काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. हो म्हटलं shantaram भाऊ, त्या अकबर भाऊले सांग का लवकर भावा त्या बोकड्याच्या बारीक बारीक बोट्या करून दे, आम्हाला शिजवायला बी न्यायचं म्हणलं त्या बोकड्याचं मटण. हा, लवकर लवकर सांग त्या अकबर भाऊले. हो म्हणलं सरपंच साहेब, सांगतो सांगतो. shantaram भाऊ, मग आम्ही चालू का म्हणलं का थांबू म्हणलं इथं? हो सरपंच साहेब, तुम्ही काय म्हणलं उन्हाळ्याचे दिवस आहे, काय तुम्ही उन्हीत आणि थांबता? तुम्ही घरी जा म्हणलं, मस्त म्हणलं आरामशीर कूलरच्या समोर बसा. मी जबरुले न मारुतीला पाठवतो म्हणलं तुम्हाला आमंत्रण द्यासाठी, या बोलवाले. ठीक आहे म्हणलं shantaram भाऊ, आठवणीनं पाठवतो म्हणलं बोलवाले, नाही तर इकडं म्हणलं बोकड्याची दावत म्हणलं सगळे गाववाले खाऊन घेईन ना, आम्ही म्हणलं दोघं जण राहीन म्हणलं. ठीक आहे ना, पाठवशील ना बोलवाले? हो म्हणलं सरपंच साहेब, तुम्ही जवळचे माणसं आहे भाऊ आपले, तुम्हाला नाही पाठवीन बोलवाले तर कोणाला पाठवीन म्हणलं? तुम्हालाच पहिलं पाठवतो म्हणलं बोलवाले, जबरायला मारतील. हा, जा म्हणलं तुम्ही आरामशीर कूलरच्या समोर बसा. ठीक आहे shantaram भाऊ, चल का देवलाल भाऊ, आपण मस्त म्हणलं माझ्या घरी बसू म्हणलं खुर्चीवर. तेव्हा म्हणतो म्हणलं shantaram भाऊच्या बोकड्याच्या बारीक बारीक बोट्या होऊन जाते, शिजो साजो करू म्हणलं, त्या जबरूला मारतील आपल्याला बोलवायला पाठवते. हा, चल चल लवकर. ठीक आहे सरपंच साहेब, चला बरोबर. अबे लेका झबरे मारती, कुठं गेले होते तुम्ही? अर्ध्या घंट्यापासून तुमचा काही पताच नाही. इथं म्हणलं तुम्हाला काय सांगितलं होतं, अकबर भाऊची म्हणलं मदत करू लागता इथं बोकड्या कापासाठी, तुम्ही लेका चालले गेले गावाकडे.
shantaram काका, माया घरचा म्हणलं बुडा उपाशी होता ना, हा बकऱ्याला पाणी मानी चारा वराही टाकून दिला आणि स्वयंपाक पाणी करून आलो म्हणलं. आता आता काही टेन्शन नाही राहिली म्हणलं घरी जायची.
ठीक आहे jabru, तर तुम्ही दोघं म्हणलं एक काम करा आता. आता अकबर भाऊ म्हणलं या बोकड्याला खाली उतरते बारीक बारीक बोट्या करून मी म्हणलं एका गंजामध्ये भरून घरी घेऊन जातो. तेव्हा म्हणलं शांती मटण शिजून देते. आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही म्हणलं आमंत्रण द्यायला चालले जा गावामध्ये सगळ्या लोकायले. हा का बा shantaram काकाच्या इथं त्या बोकड्याची दावत आहे, तर लवकर लवकर म्हणलं ते मटण खाली चला म्हणा. हा, असं फक्त सांगून दे लोकायले.
ठीक आहे shantaram काका, तर आम्ही जाऊ का म्हणलं, मग तुम्ही करा का इकडं?
अबे लेका जबरे, आता तुमचं दोघाचं इथे काही काम नाही आहे. तुम्हाला एक काम सांगतो म्हणलं दोघाले, तुम्ही गावामध्ये जा म्हणलं. हा न सगळ्या लोकायले सांगा का बा shantaram काकाच्या इथं बोकड्याची दावत आहे तर सगळ्याला आमंत्रण आहे म्हणून चला म्हणा खाले. ठीक आहे, असं सांगू नये.
ठीक आहे shantaram काका, जाऊ का मग आम्ही गावामध्ये लोकायला सांगाले? सगळ्यात पहिलं म्हणलं कोणाच्या घरी जाऊ सांगाले का बोकड्याचं मटण खाले चला म्हणून?
अबे लेका जबरे, हो बरोबर आहे. हा आता दिली म्हणलं आठवून तू ना सगळ्यात पहिलं सरपंच साहेब न देवलाल भाऊ हा सरपंच साहेबाच्या घरी बसले आहे तर ते सांगून दे म्हणलं पहिलं सरपंच साहेबाच्या इथं जाऊन का बोकड्याचं मटण खाली चला म्हणून. हा पहिले त्याच्या घरी जातो सरपंच साहेबाच्या घरी.
ठीक आहे म्हणलं shantaram काका, पहिलं जातो म्हणलं सरपंच साहेबाच्या इथं. पण हे बोकड्याचं म्हणलं तेव्हा म्हणतं मटण शिजून होऊन जाईन का?
अबे लेका जबरे, आता अकबर भाऊ म्हणलं या बोकड्याच्या बारीक बारीक बोट्या करते, मी एका गंजामध्ये भरतो म्हणलं त्या बोट्या बोकड्याच्या न मग घरी घेऊन जातो. तेव्हा पण म्हणलं शांती हे बोकड्याचं मटण शिजून ठेवून देते. हा न तिकडे म्हणलं वंताबाई न ते निलिमाबाई आहे का नाही, ते पोया वया टाकू राहिल्या, भात वात त्याच करू राहिल्या, तर सगळं क्लिअर करून ठेवून देतो मी. हा तर तुम्ही म्हणलं त्या गावातल्या लोकांना सांगून द्या का चला म्हणून मटण खाले.
जातो म्हणलं आम्ही गावातल्या लोकांना सांगाले ना, तू म्हणलं ते सगळं मटण फटन पोया वोया सगळं भात वात सगळं म्हणलं क्लिअर करून ठेवून देतो, नाही तर म्हणून लोक आले ना मटण शिजायचं आहे बा इथं, असं नाही झालं पाहिजे.
पण नाही ना पहिले का जबऱ्या, सगळं म्हणलं मटण भात पोया वोया सगळं काय लागते सगळं मी तिथं क्लिअर ठेवतो म्हणलं माझ्या घरापाशी. तेव्हा म्हणतो तू लोकायला सांगून येऊन जा, जा लवकर.
ठीक आहे, चल रे मारुती, चल म्हणलं लोकांना आमंत्रण द्यासाठी, चल चल.
हो का देवलाल भाऊ, माय बी म्हणलं इथं खुर्चीवर बसू बसू हा मांड्या पोटऱ्या म्हणलं दुखून गेल्या माणसाच्या. हा अर्ध्या घंट्यापासून बसून आहे म्हणलं खुर्चीवर, तरी म्हणलं कोणी म्हणलं बोलवाचा पता नाही आपल्याला, आमंत्रण दिलाच नाही कोणाच. हा झबरेला पाठवतो म्हणे shantaram भाऊ, का shantaram भाऊच्या घरचा म्हणलं बोकड्याचं मटण शिजून झालंच नाही अजून. कवा देते बाबा shantaram भाऊ बोकड्याच्या मटणाची दावत? मा एवढा वेळ करतोय, जेवा लागन का घरीच? हो ना सरपंच साहेब, इथं अर्ध्या घंट्यापासून खुर्चीवर बसू बसू म्हणलं थकून गेलाय माणूस. न shantaram भाऊ म्हणे तुम्हालाच पाठवतो म्हणे पहिलं आमंत्रण द्यासाठी झबरेला मारतीले, अजून यायचा याचा पता नाही का मटण शिजलंच नाही तिकडं. देवलाल भाऊ आपण म्हणलं आता 10 मिनिट वाट पाहू म्हणलं, जर आपल्याला म्हणलं कोणी आमंत्रण द्यासाठी जर आलं नाही म्हणलं shantaram भाऊच्या घरून तर आपण म्हणलं आपल्या आपल्या घरी म्हणलं जेवण करून घेऊ. काय म्हणलं किती वाट पाहिजे?
काहून हो, काय झालं म्हणलं? हा बसूनच आहे का इथं? तुम्ही जातो म्हणे shantaram भाऊच्या घरी, ते बोकड्याची मटणाची दावत आहे तर हा मटण खायसाठी जातो म्हणे ना, मग इथं बसून आहे तुम्ही काहून?
काय जाऊ म्हणलं तिथं भिकाऱ्यासारखं, अजून म्हणलं कोणी बोलवायलाच नाही आलं म्हणलं shantaram भाऊच्या घरून मटण खायसाठी, तर असंच जाऊ म्हणलं भिकाऱ्यासारखं तिथं.
काय सांगू राहिले तुम्ही? तिकडे म्हणलं लोक चालले म्हणलं shantaram भाऊच्या घराकडे ते मटण खायसाठी, तुम्हाला कोणाच नाही बोलवलं?
अहो भटक भावांनी इथं अर्ध्या घंट्यापासून देवलाल भाऊने मी बसलोय म्हणलं खुर्चीवर वाट पाहत, कवा येईन आमंत्रण कवा येईन म्हणलं shantaram भाऊच्या इथून कोणी बोलवाले एकही आला नाही अजून. तू एक काम कर, मला दिमाग झाला म्हणलं खराब, आता तू अंदर जा, गॅस चालू कर ना आपलं म्हणलं वरण भात भाजी पोळी बनव, घरीच जेवतो म्हणलं मी. न देवलाल भाऊ बी आता घरीच जेवते, माझ्या संग जेवते म्हणलं तो.
अहो तुम्ही जास्त काही घाई करू नका, येईन म्हणलं कोणी ना कोणी बोलवाले. 5-10 मिनिट म्हणलं वाट पहा, जर नाही आलं म्हणलं कोणी तर मला सांगून देता का सभा कर म्हणून.
ठीक आहे, 10 मिनिटं वाट पाहतो म्हणलं आम्ही आता, जर आलं नाही कोणी तर तू स्वयंपाक करून घेतो. न झाली का म्हणलं तू यायला शॉपिंग झाली का सगळी?
हो झाली माझी शॉपिंग झाली म्हणलं सगळी.
जा म्हणलं अंदर जा.
चला हो सरपंच साहेब, देवलाल काका, चला म्हणलं मटण खासाठी shantaram काकाच्या इथं. चला चला, आमंत्रण द्यायला आलो म्हणलं तुम्हाला.
अबे लेका जबऱ्या, एवढा वेळ केला का बे आमंत्रण द्यासाठी? हा माय बिन म्हणलं दोघाचे म्हणलं आमचे देवलाल भाऊचे आणि मायावाले ह्या खुर्चीवर बसू बसू म्हणलं वाट पाहत पाहत हा सगळं म्हणलं मांड्या पोटऱ्या दुखून गेल्या ना, आता लेका आमंत्रण द्यासाठी आले का बे तुम्ही?
अहो सरपंच साहेब, आता जेव्हा म्हणलं तिकडे सगळं क्लिअर होईन, सगळं व्यवस्था होईन, सगळं मटणाची भाजी वाजी सगळं शिजन, तेव्हाच म्हणलं लोकांना आमंत्रण द्यासाठी येईन ना बाबा. का पहिलंच म्हणलं तुम्हाला आमंत्रण देईन देईन ना तुम्ही म्हणलं तिथे या.
हो झालं का रे? हा झालं का म्हणलं तिकडं मटण फटण शिजो साजो करू म्हणलं भात वात सगळं पोळ्या वळ्या झालं का? का या लागण तिथं थांबा लागण अर्धा घंटा अजून. अरे बाबा जबऱ्या, पहिलं सांगून दे म्हणलं आम्हाला. माय बी इथं म्हणलं आमंत्रण द्यायला येशील ना, तिथं म्हणलं shantaram भाऊच्या घरी गेल्यावर मग म्हणशील का मटणाची भाजी शिजायचीच आहे ना, थांबा म्हणून अर्धा घंटा, तसं जमणार नाही. आता सांगून दे सगळं क्लिअर आहे का तिकडं?
अहो सरपंच साहेब, सगळं रेडी झालंय म्हणलं. हा मटणाची भाजी, भात, पोळ्या सगळं म्हणलं, सलाद वलाद, काकडी फाकडी सगळं म्हणलं रेडी आहे तिथं. हा तुम्हाला फक्त येणं आहे बस म्हणलं, तिथं पंगत बसणं आहे बस, एवढंच काम आहे आता. तुम्ही 10 मिनिटं द्या म्हणलं मागून मागून, आम्ही चालतो तेव्हा पण सगळी तयारी करतो.
ठीक आहे म्हणलं jabru, तुम्ही चाला म्हणलं समोर, आम्ही येतो म्हणलं 10 मिनिटात, सगळी तयारी करून ठेवून द्या, येतोच म्हणलं आम्ही तुमच्या मागं.
हो हो सरपंच साहेब, या म्हणलं तुम्ही आमच्या मागे या. जा रे मारती आता, चल समोर.
हो मोठे पाटील, तुळशीराम भाऊ, तुकाराम भाऊ, कोण म्हणलं इकडं कोण बसले झाडाखाली? कोण म्हणलं तिकडं बोकड्याच्या मटणाची दावत आहे ना शांतारामच्या घरी, मग जा ना म्हणलं लवकर, झालं असं ना म्हणलं मटणाची भाजी शिजून. अगा डेनी बुढा, अजून म्हणलं shantaram भाऊच्या घरून कोणी बोलवायलाच नाही आलं आम्हाला, आमंत्रण आलंच नाही, तर असं जण काय म्हणलं तिकडं भिकाऱ्यासारखं ते मटण खासाठी. अहो मोठे पाटील, जबरुले आणि मारुतीले पाठवलं म्हणलं गावामध्ये आमंत्रण द्यासाठी लोकायले, तर तुमच्या घरी गेला असं म्हणलं जबरून मारुती, तुम्हाला माहीतच नाही, तुम्ही इथं बसले आहे. डेनी बुढा, जबरून मारुती जेव्हा आम्हाला सांगन तेव्हाच म्हणलं आम्ही shantaram भाऊच्या घरी मटण खासाठी जाईन, त्याच्याशिवाय जाणार नाही रे बाबा.
चला म्हणलं मोठे पाटील, तुळशीराम आप्पा, तुकाराम आप्पा, डेनी आप्पा, तुम्हाला सगळ्याले shantaram काकांना बोलवलं आहे म्हणलं, तिकडं मटणाची ते दावत चालू होणार आहे. हा चला लवकर.
कोण बेले का जबरे, आम्हाला कोण मागून म्हणलं आमंत्रण आहे, आम्हाला मागून बोलवा लागा तू ते बोकड्याचं मटण खासाठी.
अहो मोठे पाटील, तुमच्याच घरी गेलो होतो ना मी तुमच्या वाड्यावर, तर वहिनी साहेब होत्या म्हणलं घरी, तर त्याला विचारलं मोठे पाटील कुठं आहे, लाईनी पाटील कुठं आहे, तर ते म्हणे बाहेर गेले म्हणे दोघे जण, तर म्हणून इकडं आलो आता.
हो का, गेला होता का घराकडे? हो ठीक आहे ना, ठीक आहे ना. केव्हा चालू होणार आहे म्हणलं ते बोकड्याच्या मटणाची दावत सुरू झाली काय?
अहो मोठे पाटील, सगळी तयारी झाली आहे आता, सगळ्याला बोलवलं आम्ही ना, आता फक्त आता तिथं जातो म्हणलं shantaram काकाच्या इथं, सगळं म्हणलं पात्राया फात्राया सगळं मटणाची ते भात वात पोळ्या वोळ्या सगळं तयार ठेवतो, तुम्ही या म्हणलं तेव्हा बंद.
हा ठीक आहे ना jabru, तर येऊ का म्हणलं आताच तुझ्या मागं, का थांबू म्हणलं 10 मिनिटात येऊ?
मोठे पाटील, तुम्ही एक काम करा, आम्ही जातो, तुम्ही म्हणलं 10 मिनिटात सगळेजण येऊन जा. हा? सगळ्याला सरपंच साहेबाले, देवलाल काकाले सगळ्याला बोलवलं आम्ही ना, आता तुम्ही येऊन जा म्हणलं 10 मिनिटात, तेव्हा म्हणलं मारती ना मी सगळी तयारी करून ठेवतो, ते मटणाची भाजी वाजी सगळं भात वात पोळ्या वड्या सगळी तयारी ठेवतो, तुम्ही या म्हणलं तेव्हा म्हणतो, मग पंगत बसून देतो.
हा ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं सगळी तयारी करून ठेव, येतो म्हणलं आम्ही.
तर रे मारती.
हो का शिवलाल भाऊ, आपल्या गावामध्ये म्हणलं आज बोकड्याच्या मटणाची दावत आहे shantaram भाऊची इथं ना, आपल्याला आमंत्रण दिलंच नाही कोण. हा बोलवलं पाठवलंच नाही आपल्याला बा. अबे लेका बाबा, आता सगळ्या गावामध्ये बोलवत असं ना, आपल्याला बोलवलं म्हणलं आपल्याला टाकून देईन का shantaram भाऊ मटण खासाठी? का तसं नाही म्हणू म्हणलं शिवलाल भाऊ, पण 2 वाजून गेले ना, आपल्याला बोलवायचा कोणाचा पताच नाही बाबा, अजून कोणीच नाही आलं म्हणलं आपल्याला मटण खासाठी बोलवाले. अरे काऊन रे बाबा शिवलाल भाऊ, बबन, माऊली काऊन म्हणलं गेले नाही का मटणाची दावत खासाठी shantaram भाऊच्या घरी? काऊन इथं बसून आहे म्हणलं, तुम्हाला बोलवलं नाही का, आमंत्रण नाही का तुम्हाला shantaram भाऊचं? काय म्हणलं काशीराम, मटणाची दावत म्हणलं चालू झाली का shantaram भाऊच्या घरी? आम्हाला तर कोण बोलवलंच नाही बाबा, झाली का चालू? शिवलाल भाऊ, shantaram भाऊच्या घरी म्हणलं अजून बोकड्याच्या मटणाची दावत चालू नाही झाली, पण लोक चालले आहे ना, तर मला बोलवलं आहे बा, मी चाललो ना तिकडं, तर म्हणून म्हणतो तुम्हाला बा चालला का, तुम्हाला बोलवलं नाही का कोण? नाही ना भाऊ काशीराम, आम्हाला म्हणलं कोणच नाही बोलवलं बा. shantaram भाऊनं काय आम्हाला आमंत्रण नाही दिलं का तर माहित नाही कोणती दुश्मनी काढते तर आमच्यासोबत. आता मला नाही माहित बा शिवलाल भाऊ, आता shantaram भाऊची तुमच्यासोबत कोणती दुश्मनी आहे तर. मी चाललो बा मटण खासाठी shantaram भाऊच्या घरी. चला मग चालतो आता. चाल म्हणलं काशीराम, येतो म्हणलं आम्ही बी. चल चल येतो म्हणलं तू यस मागं. का पण शिवलाल भाऊ तुम्हाला म्हणलं shantaram भाऊनं बोलवलं आहे का, आमंत्रण दिलं आहे का म्हणलं बोकड्याच्या मटणासाठी? कशी शान म्हणलं तिकडं बोकड्याचं मटण खासाठी? अबे लेका काशीराम, shantaram भाऊले बोलवायची म्हणलं आठवण नाही राहिली असं आम्हाला, तर येऊन जातो ना म्हणलं, का मोठी गोष्ट आहे त्याच्यात, आमचा तिघांना मटण काही कमी होऊन जाईन का? पहा म्हणलं तुम्ही आता तुम्हाला यायचं आहे का नाही यायचं आहे आता, मी चालतो बा आता, मला आमंत्रण नाही तर आता तिकडं कसं आहे बोकड्याचं मटण खाली तर जाच लागेल ना. चला मग चालतो आता मी. जा म्हणलं काशीराम, येतो म्हणलं आम्ही बी. जा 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 तू. अबे लेका झबरे मारती, आम्हाला नाही का बे आमंत्रण बोकड्याच्या मटणाचं? हा आम्हाला तर म्हणलं कोण बोलवलंच नाही. shantaram भाऊचे तर म्हणलं त्या बोकड्याच्या मटणाची दावत आहे ना आज, सगळ्या गावातल्या लोकांना बोलवलं आणि आम्हाला तिघाले सोडून दिलं का?
आता शिवलाल भाऊ, आता आमची दोघांची काही गलती नाही त्याच्यात. आता shantaram काकाले म्हणलं शिवलाल भाऊच्या आणि त्या बबनच्या आणि त्या माऊलीच्या घराकडे जाऊ का म्हणलं बोलवाले, तर shantaram काका म्हणे तेले तिघाले काही आमंत्रण आहे नाही म्हणे, तेले नको बोलू म्हणे बोकड्याचं मटण खासाठी. मग आम्ही कसं बोलू बा तुम्हाला?
असं म्हणे का रे भाऊ shantaram भाऊ? हा माबीन आम्ही काय केलं रे भाऊ shantaram भाऊचं? काही आम्ही काय चोरलाय का shantaram भाऊचं ना आमच्यासोबत दुश्मनी करू राहिला बा? हा सगळ्या गावातल्या लोकांना बोलवलं मटण खासाठी ना आम्हाला सोडून दिलं का रे भाऊ तिघाले? माबीन असं नाही करायला पाहिजे भाऊ.
आता शिवलाल भाऊ, shantaram काकाचं तुम्ही ना तिघा जणांना काय केलं काय नाही ते काही आम्हाला माहीत नाही, तुमचा पर्सनल मॅटर आहे म्हणलं तो. हा आम्हाला काही करायचं नाही, आम्हाला म्हणलं तिकडे जाऊन सगळी ते मटणाची तयारी वायारी करायची आहे बा, सगळे लोक येऊ राहिले म्हणलं shantaram काकाचे ते मटण खासाठी. चल रे मारती, तयारी करायची आपल्याला, चल लवकर.
हाँ ठीक है चल.
ते कसं झालं मला शिवलाल भाऊ, सगळ्या गावातल्या लोकांना मटण खासाठी बोलवलं मला shantaram भाऊनं ना आपल्याला तिघाले सोडून दिलं भाऊ, काहून असं गेलं म्हणलं ते चुलीत, आपल्याला काही करायचं नाही मायबीन. हा इथं मायावाला दिमाग फिरला आता, सगळ्या गावातल्या लोकांना म्हणलं shantaram भाऊनं ते मटण खासाठी बोलवलं ना आपल्याला तिघाले सोडून दिलं म्हणलं. आता ह्या बाणीवर म्हणलं आपण मटण खाले जाऊच म्हणलं shantaram भाऊचे इथं, काही होईल म्हणलं तिकडं झगडा हो का काही हो, चाल लवकर. अगं आपण शिवलाल भाऊ बिन बुलाये मेहमानसारखं होऊ ना आपण. हा मायबी आपल्याला कोणा आमंत्रण नाही दिलं, बोलवलं नाही म्हणलं ना, असं चालतं का म्हणलं मटण खासाठी? अबे लेका बाबा तू चालतं बघतो माझ्यासोबत, काय होते पुढं न काय नाही मी पाहतो म्हणलं. चाल म्हणलं मटण खासाठी, सगळे गावातले लोक चालले मटण खासाठी ना आपणच तिघं का इथं झाडाच्या सावलीमध्ये बसू का आलू शिलत? चाल लवकर. ठीक आहे भाऊ, आता शिवलाल भाऊ तू म्हणतो येतो म्हणलं तुझ्या मागं आम्ही दोघं. हा चाल लवकर.
अहो आलेच नाही का म्हणलं गावातले लोक अजून? हा, झबरूले आणि मारतीले पाठवलं आहे म्हणलं गावातल्या लोकांना बोलवासाठी, आमंत्रण द्यासाठी. मग अजून म्हणलं एकही लोक नाही उतरलं इथं तर मटण खासाठी. सगळी तयारी करून ठेवली आहे म्हणलं मी ना. ते मग बोकड्याच्या मटणाची भाजीचा गण, भाताचा गण, पोळ्या, ते कांद्याचा सलाद, ते मग काकडीचा सलाद सगळंच आणून ठेवलं आहे मी ना. हा, इथं म्हणलं अजून एकही लोक नाही उतरलं.
हो शांती, आता म्हणलं jabru ले मारतीले गावामध्ये लोकायले बोलवायला पाठवला आहे, आता येईनच म्हणलं ते. हा, तू काय टेन्शन घेऊन राहिली आहे? तू आणून ठेवला ना इथं सगळं सामान, तू टेन्शन काही घेऊ नको.
अहो पण सगळी तयारी झाली आहे ना, मग आता बोलू नाही तर का आता इथं म्हणलं त्या भाताले आणि त्या भाजीले पोळ्याले त्या माशा नाही लागल्या पाहिजे ना. गिन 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 त्या माशा लागन मग मटणाले. मग खराब झालं तर मग म्हणाल लोक इथं बा मटण खराब होतं म्हणून shantabai.
अहो शांती, तू डोक्याला काही ताप देऊ नको जास्त, तू काही टेन्शन घेऊ नको, येऊन राहिले असं लोक आता. हा, टेन्शन नको घेऊ बरं तू. अबे कोण बी का जबरे, एवढं वेळ कोण केला म्हणलं, अजून लोक तर आलेच नाही म्हणलं इकडं मटण खायसाठी. इकडं म्हणलं सगळी तयारी करून ठेवली आहे आम्ही ना. मटणाच्या भाजीचा गंजही आणला, भातही आणला, पोळे आणले म्हणलं, त्या कांद्याचा तो सलादही आणलाय, काकडीचा सलाद आणलाय म्हणलं, निंबही आणले आहे, सगळं आणून तयार ठेवलं आहे. हा, पंक्तीसाठी म्हणलं त्या चटाई आणली आहे, अजून म्हणलं लोक आलेच नाही अजून.
अगा शांताराम काका, तू काय टेन्शन घेऊन राहिलाय म्हणलं, सगळ्या लोकांना बोलवलं गावातल्या. आता जेले जेले यायचं असेल मटण खासाठी तो मटण खासाठी येईन, नाही यायचं असेल तो जाईन म्हणलं चुलीत.
हा ठीक आहे. सरपंच साहेबाले त्या देवलाल भाऊले गेला होता का बोलवाले सरपंच साहेबाच्या घरी?
शांताराम काका सगळ्याला बोलवलं आहे म्हणलं मी ना. सरपंच साहेबाच्या घरी पहिले गेलो, सरपंच साहेबाले देवलाल काकाले बोलवलं, तिकडं म्हणलं तुळशीराम आप्पा, डेने आप्पा मायावाला, तिकडं म्हणलं मोठे पाटील, लाईनी पाटील सगळ्याला बोलवलं ना. तू म्हणे फक्त आता तिघा जणांना सोडून देतो म्हणे, तिघा जणांना नाही बोलवलं फक्त गावातून.
हो त्यावाल्या चोट्टे तिघाले ना. हो बरोबर आहे, त्याले बोलवलं नाही ना, बरं झालं, आले नाही पाहिजे म्हणलं ते साले चोट्टे.
बिलकुल म्हणलं शांताराम काका, तुला म्हणलं तसंच केलं आहे मी ना. ते तिघाले वॉर्निंग देऊन ठेवली आहे मला, शिवलाल भाऊले, त्या बबनले, माऊलीले, तर बिलकुल म्हणलं मटण खासाठी यायचं नाही म्हणलं शांताराम काकाच्या इथं. आता येते का नाही येत तर तेवढं का मला माहित नाही बा.
पाहू म्हणलं आता jabru, आता ते भिकारी येते मटण खासाठी का नाही येत, तर त्याला खरोखर लाज शरम असन तर नाही येणार म्हणलं मटण खासाठी माझ्या घरी.
चला मग आता शांताराम काका काय करायचं आम्हाला हे सांग म्हणलं लवकर. आता सगळी तयारी तर तुम्ही ना करूनच ठेवली आहे, सगळं तर दिसू राहिलं म्हणलं समोर. भाताचा गण, मटणाच्या भाजीचा गण, सगळं पोळ्या ओळ्या सगळं तर आहे म्हणलं, चटाई बी आहे. आम्ही काय करू आता सांग.
आता जबऱ्या तुम्हाला दोघाले म्हणलं फक्त एकच काम देतो. आता जसे म्हणलं लोक येईन तसे म्हणलं ह्या चटाई टाकायच्या लोक आल्यावर तिथं म्हणलं सगळ्या पात्र्या फात्र्या त्याच्यात म्हणलं भात, मटणाची भाजी, पोळ्या वड्या, हे सलाद वलाद हे तुमच्या मागं राहीन म्हणलं वाढणं.
बिलकुल म्हणलं शांताराम काका, शांता काकू, तुम्ही दोघं काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही मस्त बसा म्हणलं इथं पायरीवर. हा मारतीनं मी म्हणलं सगळं पाहतो म्हणलं, वाढणं उडणं सगळं. हा?
ठीक आहे म्हणलं jabru, आता लोक येऊच राहिले असं तर तुम्ही एक काम करा दोघं जण, माया तो घरचा मागचा दरवाजा आहे की नाही तिथं म्हणलं मी ना दोन तीन अजून म्हणलं चटाई ठेवले आहे, ते आणून घ्या म्हणलं, हा, त्यानंतर लोक येऊन जाते.
आणले आहे म्हणतो तुला चटाया इथं, मग आता काय आणायला लागते चटाया, एवढे लोक थोडी येणार आहे एका जमानं.
अबे लेका जबऱ्या तसं नाही लेका ते, हा? आता चटाई आणून ठेवल्या शिल्लक ते राहिल्या तरी चालते, पण चटाई नपूर्ण गेल्या पाहिजे म्हणून म्हणतो माझ्या घरचा मागचा तो दरवाजा आहे की नाही तिथं मी ना चार पाच चटाई ठेवली आहे हा पंक्तीसाठी, जा म्हणलं आणून घ्या दोघे जण.
ठीक आहे शांताराम काका, आणून घेतो म्हणला. चल रे मारती, त्या चटाई आणून घेऊ आपण. हा चल लवकर.
अहो मी काय म्हणतो, आता गावातले लोक यायची सुरुवात होईल म्हणलं मटण खायसाठी, ठीक आहे? तर आता एक काम करू आपण, झबरुले ना मारतीले इथं म्हणलं दोन तीन चटाई टाकून द्यायला लावा ना, ते एक पंगत बसायला लावून द्या. म्हणजे कसं आहे, जसे जसे लोक येत जाईन तसे तसे कमी होत जाईन, ठीक आहे ना?
हो म्हणलं शांती, आता जसे जसे लोक येत जाईन, चार पाच लोक काऊन नाही येत तरी त्याले म्हणलं चटाई हातरून म्हणलं पंगत बसून द्यायची आणि तशी तशी निपटते लोक तसे तसे निपटून टाकायचे.
हो नाही तर काय, आता माय म्हणणं बी तसंच आहे, जसे लोक येते तसे म्हणलं तेले चटाई हातरून पंगत बसून द्यायची बस. जसे जसे कमी होत जाते लोक तसे तसे म्हणलं गावातले लोक खतम होऊन जाईन. हा, नाही तर तुम्ही म्हणाल का एका दामानं 50 लोक येऊ देतो ना मग चटाई हातरतो आणि पंगत बसवतो, असं जमणार नाही. हा, तुम्हाला माहित आहे ना कसं होते मग ते तर.
म्हणलं शांती, काही टेन्शन घेऊ नको तू, करतो मी बरोबर. अरे झालं का का शांताराम भाऊ, मटण झालं का म्हणलं तयार? हा आता बसायचं का म्हणलं उभंच राहायचं? हा तयारी झाली का सगळी? या म्हणलं सरपंच साहेब, आता तुमच्या समोरच म्हणलं सगळं तयार आहे, रेडी आहे म्हणलं सगळं. भाताचा गंज हे आहे, मटणाच्या भाजीचा गंज आहे, पोळे आहे म्हणलं तयार, कांद्याचा सलाद आहे, काकडीचा सलाद आहे, निंबई आहे म्हणलं, मिठाचा पुडा आहे, सगळं म्हणलं रेडी आहे म्हणलं, चटाई आहे म्हणलं हातराले, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. बस आताच म्हणलं जबरुले मारतीले चटाई आणायला पाठवलं आहे अजून, बस त्या म्हणलं चटाई टाकल्या का बस मग टाकायची म्हणलं आपली पंगत. शांताराम भाऊ, बोकड्याच्या मटणाच्या दावतची तयारी म्हणलं आता झाली का? हा सगळं म्हणलं मटण वटण सगळं तयारच आहे. देवलाल भाऊ, आता कसं आहे, माझ्या एकट्यानं काही होत नाही होतं. आता आपल्या मदतीसाठी म्हणलं एक jabru होता, मारती होता, एक शांती होती म्हणलं, निलिमाबाई होती, वंताबाई होती, हा म्हणलं एवढे जणी होते आणि चार पाच बाया होत्या. हा त्याने म्हणलं पोळ्या भात हे मटणाची भाजी म्हणलं येईनच केली, बाकी म्हणलं हे सलाद वलाद काय तर म्हणलं सगळं चटाया पटायचं इंतजाम नाही केला. मग बसायचं का म्हणलं शांताराम भाऊ? हा थांबायचं म्हणलं अजून? अहो सरपंच साहेब, पण तुम्ही तिघच जण आहे ना हो, अजून म्हणलं चार पाच जणाला येऊ द्या म्हणलं लोकायले, मग बसून देऊ म्हणलं पंगत. आता शांताराम भाऊ, आता सगळे गाववाले आमंत्रण दिलं आहे, तुम्ही बोलवाले पाठवलं होतं जबरुले मारतीले, अजून त्याचा म्हणलं याचा पता नाही, आता केव्हा येईन म्हणलं ते. तर एक काम कर ना, आमच्या तिघाले वाढून दे म्हणलं तू पहिलं. सरपंच साहेब, मी वाढून देतो म्हणा, काही टेन्शन नाही त्याच्यात, पण कसं आहे 5 मिनिट जर थांबून गेले म्हणलं तुम्ही तर अजून म्हणलं चार पाच लोक येऊन जाते बा, तर होऊन जाते म्हणलं त्याच्यामध्ये ॲडजस्ट. हा तर थांबून जा ना म्हणलं 5 मिनिट, नाही तर म्हणलं जसे जसे लोक येत जाते तसे तसे पंक्ता बसत जातो मग मी, थांबून जा ना 5 मिनिट. ठीक आहे शांताराम भाऊ, काही टेन्शन नाही म्हणा, आता एवढं थांबलो आहे अर्धा एक घंटा, तर आता अजून 5 मिनिटं थांबायला काय आहे म्हणलं. हो ठीक आहे, थांबतो म्हणलं 5 मिनिट.
आले वाटते सरपंच साहेब, देवलाल काका आणि झुम्मर. हा मटण खायसाठी आले वाटते. काय करायचं शांताराम काका, सांग लवकर आता. येले तिघाले म्हणलं वाढून द्यायचं का अजून थांबायचं आहे म्हणलं? ह्या चटाई कुठं टाकायचे आहे?
अबे लेका जबऱ्या, चटाई टाकायचे आपल्याला, पण कसं आता हे तिघा जणांना वाढण्यापेक्षा अजून म्हणलं चार पाच लोकांची वाट पाहून घेऊ, म्हणजे म्हणलं 7-8 जण होऊन जाते म्हणलं एका पंक्तीत. हा जमणार नाही का? तू एक काम कर, चटाई हातरून ठेवून दे म्हणलं, त्याच्यानंतर मला 3-4 लोक जर येऊन गेले तर बसून देऊ, हातरूनच ठेवून द्या म्हणलं तुम्ही चटाई.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, तेव्हा पण हातरतो म्हणलं या चटाया. हा येऊन जाते म्हणलं लोक. आलो बाबा सरपंच साहेब, देवलाल काका, झुम्मर, तिकडं हातरायचे म्हणलं आम्हाला चटाया. इकडे म्हणलं तुम्ही, आम्हाला जाऊ द्या तिकडं.
हा टाकू का म्हणलं shantaram काका चटाई टाकू का म्हणलं तेव्हा म्हणतो लोक येत पण टाकून ठेवून देऊ का?
हो टाकून ठेवून दे म्हणलं त्या चटाया, येते म्हणलं लोक. हा टाकून ठेवून दे, ठेवून दे टाकून.
घे म्हणलं shantaram काका, इकडल्या साईडने बी लोकांसाठी चटाई हातरल्या म्हणलं पंक्तीसाठी आणि तिकडल्या साईडने बी चटाई हातरल्या म्हणलं पंक्तीसाठी. काय करायचं आता सांग लवकर, बसवायचं काय येईल तिघाले आता पंगतमध्ये?
अबे ले का जबरे, आता काय करतो म्हणलं, आता वाट पाहून काही फायदा नाही. आता कवा येईन म्हणलं लोक. आता सरपंच साहेब देवलाल भाऊले नाही जुम्मरलेच वाढून दे म्हणलं हे मटण. हा काय करता येईन म्हणलं आता लोक आरामशीर. घे रे बाबा shantaram भाऊ आले म्हणलं आमच्या सोबतीसाठी म्हणलं बसासाठी पंगतमध्ये. तुळशीराम भाऊ मोठे पाटील डेनी बुडा आला, आता वाढून द्या म्हणलं आम्हाला मटण. हा आता काही थांबत नाही. हो चांगलं केलं रे बाबा तुळशीराम भाऊ मोठे पाटील डेनी बुडा तुम्ही येऊन गेले बाबा, नाही तिथं सरपंच साहेब देवलाल भाऊ जुम्मर येलेच बसवत होतो पंक्तीमध्ये. आता टेन्शन नाही, तुम्ही मला 6 जणाले पंगत वाढून देतो म्हणलं चांगली ते मटणाची. बस झालं म्हणलं, बसा म्हणलं तुम्ही आता. काऊन का shantaram भाऊ 6 जणालेच बसवतो का म्हणलं पंक्तीमध्ये? अजून म्हणलं 5-6 लोकांना लिहू देणं म्हणजे होऊन जाते म्हणलं 10-15 लोकांची पंगत. काय म्हणलं 5-5 6-6 जण जर तू पंगतीमध्ये बसवशील तर म्हणलं हे बंद गाव गावा होईन खाऊन म्हणलं मटण. हा येऊ दे म्हणलं अजून 5-6 जण. अरे बाबा मोठे पाटील तेच गोष्ट चालू होती आता. आता माय म्हणणं असं आहे का बाबा 5-50 लोकांना एका दमानं पंगत वाढण्यापेक्षा हा 10 जण 10 जण असे करता करता म्हणलं सगळे खतम होऊन जाते लोक. म्हणून म्हणतो आता जसे जसे लोक येत जाते तसे तसे पंगतमध्ये बसत जातो. पाय बाबा shantaram भाऊ तू आता तू या म्हणाले काय वाटते तर मी तर म्हणतो बा का अजून म्हणलं 10-15 लोक येऊ दे म्हणजे 20-25 लोकांची पंगत बसून दे. नाही तर म्हणलं तुले जर अशी जर 5-6 5-6 जणांची जर पंगत बसवत राहशील ना तर बंदी रात्र चालली जाईन, तरी म्हणलं गावातल्या लोकांना मटण खाणं नाही होणार म्हणलं हे. म्हणून म्हणतो 5-6 जणांच्या पंक्तीनं बसो, चांगल्या 20-25 जणांना येऊ दे.
सांग म्हणलं shantaram काका काय करायचं आहे आता? इथं सगळ्या चटाई हातरून ठेवून दिल्या आहे, काय करू सांग आता? येले बसवायचं आहे 6 जणाले का अजून म्हणलं लोकांची वाट पाहायची आहे? सांग लवकर. इथं म्हणलं मटण थंड उरायला, भात बी थंड उरायला, पोहे थंड उरायला आहे, काय करायचं आहे लवकर सांग.
मी काय म्हणतो jabru, आता आपली जे काही बोकड्याच्या मटणाची दावतचा व्हिडिओ आहे तो इथंच थांबून देऊ म्हणलं. हा तो उद्या म्हणलं काय करायचं आहे आपल्याला काय नाही. हा 20 जणांची पंगत बसवायची आहे का 5-6 जणांची पंगत बसवायची आहे हे नंतर म्हणलं उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू, पण आता व्हिडिओ मला इथंच थांबून देऊ. हा आता काही समजून नाही राहिला आहे.
ठीक आहे shantaram काका, हे बी बरोबर आहे. आता व्हिडिओ मला थांबून दे इथं. हा काय करायचं आपल्याला उद्याच करू मला उद्याच्या व्हिडिओ मध्ये. हा थांबून दे, थांबून दे, सांगून दे मला मित्राले.
मी काय म्हणतो सरपंच साहेब, मोठे पाटील म्हणून राहिले ती गोष्ट खरी आहे. काय म्हणलं 5-6 5-6 जणाच्या जर आपण लोकांच्या पंक्ती बसवत राहिलो का बंदी रात्र होऊन जाईल म्हणलं, पण मटण खतम नाही होणार. त्याच्यापेक्षा म्हणलं आता विचार करतो म्हणलं थोडासा अर्धा घंटा ना आपल्याला म्हणलं 20-25 जणांची पंगत बसवायची आहे. हा आजच्या व्हिडिओमध्ये काही होत नाही ते, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये करून टाकू या विषय. ठीक आहे भाऊ, आता shantaram भाऊ आता तुझ्या मनान कर म्हणलं कसं करायचं आहे तुले. हा ठीक आहे ठीक आहे, आता व्हिडिओ म्हणलं खूप लंबा होईल तर आजच्या व्हिडिओमध्ये काही घेऊ नये आपण हे पंगत पंगत, उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊ म्हणलं. हा सांगून दे म्हणलं काय सांगायचं आहे तुले. चला मग मित्रांनो आता ह्या व्हिडिओ म्हणलं इथंच थांबून देऊ आपण. ह्या व्हिडिओचा Part 3 हा ह्या उद्या येणार आहे म्हणलं पंक्तीचा. हा आता पंक्ता म्हणलं 5-6 जणाच्या बसवाव का 10-15 लोकांच्या बसवा हे काही आम्हाला समजून राहिलं नाही, म्हणून तो आता अर्धा घंटा विचार करतो न पाहतो म्हणलं काय आहे तर ते. पण ह्या व्हिडिओचा म्हणलं Part 3 पाहायला विसरायचं नाही. तर आजचा व्हिडिओ म्हणलं कसा वाटला तुम्ही सांगा म्हणलं कमेंटमध्ये लिहून. हा आणि तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार, भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्या व्हिडिओचा Part 3. चला म्हणलं नमस्कार.